तळेगावचौक चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथे शिवभीम संघर्ष फाउंडेशनच्या वतीने दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे तेहतीसवा संयुक्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह सर्व महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार दिलीपराव मोहिते, शिवसेना शिंदे गटाचे पुणे जिल्हाध्यक्ष माननीय Bhagwanrao Pokharkar, Republican Party of India व्यापारी आघाडीचे प्रदेश सचिव माननीय सचिन भाऊ वाघमारे, उपाध्यक्ष माननीय वैजनाथ पाटील मुगावकर, खराबवाडीचे पोलीस पाटील माननीय किरण किर्ते, शिवभीम संघर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय नागेश शिंदे, रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय बाळासाहेब साबळे, मातंग एकता आंदोलनाचे चाकण शहर अध्यक्ष माननीय विठ्ठलराव चांदणे, रिपाईच्या सौ नलिनी चव्हाण, सौ अर्चना गायकवाड, सौ गीतांजली भस्मे, सौ जयश्रीताई जैद, रिपब्लिकन सेनेच्या महिला खेड तालुका अध्यक्षा सौ आशाताई कुटे, छोटी बालिका कुमारी काव्या किरण किर्ते, रिपाईचे खेड तालुका अध्यक्ष माननीय अमोल भाऊ चांदणे, सामाजिक कार्यकर्त्या सौ Manisha Ghoderao, all India panther सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय लहुजी होके, सचिव श्री जयराम जोगदंड, सामाजिक कार्यकर्ते श्री हुसेन शेख, श्री मारुती साबळे, श्री भुजंगराव जोगदंड, श्री अशोक बळवंडे यांच्यासह चाकण परिसरातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच चाकण पोलीस ठाण्याच्या वतीने या जयंती सोहळ्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी माननीय नागेश शिंदे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राज्य कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच यावेळी काही मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले, ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, शहर प्रतिनिधी चाकण.
खरोखर चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीवर हात देणं, थाप देणं आणि त्याला पुढं चल म्हणणं ही एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आपण अंगीकारून पुढं जात असतो. कार्यकर्त्याला धीर, एक आधार, एक भक्कम साथ आणि कुठल्या तरी एखाद्या पुढाऱ्याचा हात जर पाठीमागे असन तर कमसे कम एखाद्या गरीबाची सेवा करण्याची संधी त्या कार्यकर्त्याला प्राप्त होती. खरं बघायला गेलं तर नागेश शेठने जे शिव भीम संघर्ष फाउंडेशन स्थापन केलेलं आहे, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून नागेश शेठनी अनेक चांगले उपक्रम हाती घेऊन इथून पाठीमागे सुद्धा चांगले कामं केलेले आहेत आणि त्या चांगल्या कामाची पोच पावती ही त्या कार्यकर्त्याला मिळाली पाहिजे आणि दिली पाहिजे, ह्या मताचा एक मी चाकण मधला रहिवासी आणि कार्यकर्ता आहे.
ज्यांनी आपल्याला जगायचं कसं हे शिकवलं त्या महाराजांचं नाव मी कधीच विसरणार नाही. तर अशी ही सर्व माणसं एका जातीची नव्हती, परंतु एका विचारांची होती. जातीपातीच्या भिंती त्यांनी पाडल्या व आयुष्यभर एकता व समानता या मूल्यांचा पुरस्कार करण्याचं काम त्यांनी केलं. परंतु आज आपण या महापुरुषांना जातीपातीच्या चौकटीत बंदिस्त करून ठेवलंय, ही एक फार मोठी शोकांतिका आहे. शिवराय फक्त मराठ्यांचेच, महात्मा फुले फक्त माळ्यांचेच आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त बौद्धांचेच. म्हणजे शिवजयंती आली की मराठ्यांची पोरं पुढे येतात.